काय एका ओपनला म्हणतो एकाला, तुला माहिती नाही मला विचारायचं. ओपनला एका महाराजे क्लोजला तिरी आलेली आहे.
किरी आली म्हणजे मटका खेळता,
पैसा असला तर, पैसा असला तर, कुणी दिली तर दोनशे रुपयाला आयबीची क्वार्टर आहे, मातीत वतायची, पेलेली बरी नाही ती.
मटका खेळता मग दारू, मग रंडीबाजी
साधली तर
आता हो.
मारणार आहे, मारणार आहे का?
मग काय सोडतोय का
बघू, मला किस्त मारताय तीच बघायचंय.
असं बघणार?
हो बघू. हो हा.
ठीक आहे.
ए, अरे नको लागतंय.
ए थांब, तुझ्यासारख्या बांगड्या भरलेल्या आहेत का रांडेच्या? काय रे
ए! कोण रांडाचा?
त्याला त्याला म्हणलं.
उतर अंगावले कपडे.
हा बघू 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 बघू, सगळी नाही काढणार, सगळे मन आगवा होईल.
तुला मारच पाहिजे ना? उतर अंगावले कपडे, कपडे काढ, कपडे काढ, सगळे कपडे काढ, कपडे काढ.
बघू बघू,
तुम्हाला मारा येत नाही बरं का महाराज.
ठीक आहे.
नको नको.
अजून एकदा, परत एकदा. आई रे शाबूस, दिवसभर मारीत बसला तर एका बाजूच हलायचं नाही.
खरंच होईल लागतंय रे का दिवशी मारायला झाले कुठं
काय रे लागतंय तर मागून घ्यायचं.
का हो?
कळलं
कपडे काढ की म्हणजे लागत नाही.
असं ना? काय लग्नाला कर्ज काढले मी त्यांच्याकडे
झाल्या गोष्टी बऱ्या झाल्या. आज दरबारची हलावा सांगितली, आनंद झाला.
हा बर,
तर तर
फक्त एकच जावा आणि आमच्या राणी सरकारला घेऊन या.
जा आणि त्यांच्या रांडेला घेऊन ये.
राणी सरकार,
राणी सरकार माझी कुत्री बी आहे, तिचं नाव राणी आहे.
ती ती राणी कुत्री वेगळी आणि ह्यांच्या सौभाग्यवती राणी सरकार त्या वेगळ्या.
राणी मला विचारू तेच नाही. राणी म्हणजे कोण?
हिची आई. अरे एवढं मी तुला कळलं वय.
अरे आमची घरची पत्नी,
ए पत्नी म्हणजे कळलं का?
कोण रे?
विधवा बाळरांडा
बाळाटाव
अरे आमची सौभाग्यवती.
सौभाग्यवती.
ही जात
ही जात तुला सांगायचं हिजडीची आली
ए
मग कोणाला सौभाग्यवती म्हणायची?
अरे आमच्या राणी सरकार समजतंय का?
म्हणजे अर्धांगिनी, अर्धांगी गोचडी.
हा तुमचं लेखा तोंड बोलतोय ना अंग मार खाते.
हम्म तोंड बोलते ना अंड मार खाते.
ए
अंग
अंग अंग.
जा लवकर.
हा आई साहेब, काय तुला गाडायचं आहे मी तिथे?
मी बोलवलंय म्हणावं. अरे मी म्हणजे महाराजांनी बोलवलंय.
आई साहेब
कोण आहे रे बाहेर?
आला.
आले ना.
हा बाबू गंगे उड्या मार सुमरण घालते त्यांचं बरं.
आईला बघितलं हो, मला असं वाटायला लागलं.
कसं
आई मी तुला कवटाळा घालू?
ओ बाळा, काय म्हणलास?
आता आईला कवटाळा घालणे म्हणजे काही लिंबाच्या बुडक्याला कवटाळा घालले.
हा बरोबर सांगितलं त्याने.
आईला कवटाळा घालाय निघाला
आई मला खायला दे की.
हो बाळा. बाळा तुला खायला काय पाहिजे रे?
हो काय देतीस?
बाळा तुला लाडू आणू काय जत्रेतला?
नको, लाडून शुगर होती.
बाळा लाडूनी शुगर होती, मग चिरमुरा आणू का?
नको आई, चिरमुऱ्यानं पित्त जळायला लागले.
अरे बाळा
पोराची जात आहे नाही म्हणू नका.
चांगला डवस.
या या
वडावडी वडावडी
सांग
वडावडी चालली मी इथं.
सांगतोय तुम्हाला पोराची
हा
आई
जात आहे त्याला नाही म्हणू नका.
त्याला देऊ नकोस, मला दे.
त्याला देऊ नको.
माझ्या वस्तूत त्यानं मन घालायचं नाही.
असं लोकांच्या वस्तूवर मन टाकू नये. एवढी साधी गोष्ट कळना तुम्हाला.
आई दे ना.
लोकांची ती लोकांची, ती काय
अगं
तुला काय पाहिजे ते मागून घे.
आपली आहे का?
नाही नाही आई, मला दे खायला आज.
बाळा
घाट घाट नांदरेत मी तुला खायला मागतोय.
घाट नंतर तू सांगते का भिऊ घाटाला जाती तिथले का ते फपई घेऊन येते, खातीस का?
आई परवा पपई खाल्ली, तीनशे पासष्ट कोटी पिशी वाढल्या.
मरशील की फटोक दिसायच्या का? तीनशे पासष्ट कोटी नव, तीनशे पासष्ट.
एवढ्या पैसे वाटले माणूस जगत.
पिशी वाढल्या.
हो
मला पपई नको.
बाळा नको पपई, केळ खातोस केळ.
नको आई, परवा दिवशीच्या बोचतनं कॅळ टोकरून काढले.
नालायक.
मला पचत नाही ना, पचत नाही.
हा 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 पचत नाही तर ते खायचं नाही.
मी काम हा
लांब लांब उभा राहा. कॅळ नको नको.
नको क्या बाळा, कापणी खातोस कापणी?
आई परवा कापणी खाल्ली.
हो सुभद्रेची कापणी अंडी खातोस बाळा?
आई सुभद्रीची कापणी कच्ची होती का आई?
बाळा मी कडक तळली ना.
नाही नाही, मला कापणी नको, पपई नको, लाडू नको, चिरमुरू नको, गुलाबजाम नको, काही नको, मला पाहिजे ती दे.
बाळा बाळा आता हे नको ते नको ते नको, मग तुला काय पाहिजे
हा मागची मागतोय ती देणार.
बाळा? अरे तू माग तरी तुला काय पाहिजे?
तुझ्याकडे हाय, तू चोरून ठेवलंयस, त्याच्यावर धडपा झाकलाय,
काय म्हणलास?
धडपा झाकलायस त्याच्यावर.
तुला काय पाहिजे ते माग.
मागतोय, तू मन घालू नको.
आई तुला नाही म्हणणार नाही.
आई देतीस का मला?
आले की आले की बाळा, तुला देणार ना.
ये ग आई.
तुला नाही देणार तर बाळा मी देणार कुणाला? हा दिलं पाहिजे का नाही?
हा
बाळ आहे म्हण. बाळ बघितलं का माझं? बाळाच्या माझ्या मिशा पांढऱ्या झाल्या का? बाळ माझं आत्ताचे दुधाचं दात पांढरे झाले की कशाने झाले रे बाळा?
नाही त्या कशा पांढरं कशानं झाले? मावाचा मध लावलाय त्यामुळं पांढरं झाले, नाही तर आत्ताशी माझं दुधाचं दात पडले त्यांना अनाचं उगवायला लागले.
असं ना बाळा, तुझं दात ठोब्यानं पाडू का रे?
हो हो
मग तुला दुधाचं दात उगवते. हा तुला काय पाहिजे मला सांग तरी.
हो, मला दे की खायला.
ऐक हा ओ हो हो हो
आई आई ग आई मला आमा दे की.
आई कशी मारतेस बघू बर, बघू बर, बघू बर, बघू बर, बघू.
कशी मारती?
आई मा तुला मारायला ना, मी मारून जातो तुला.
कुठे पडला? आईला मारतात काय नालायका? हलकट नालायक बेशरम. कुणी काढला असला?
तुम्हीच की.
पुढे ये.
असली पैदास आमची नाही. कुठली पैदास आहे असली?
मी आईच्या तोंडावळ्यावर गेली का नाही?
या आमा मागतोस मी.
आंबा
मग आता ते तुला म्हणले नाही त्या. आता त्यांच्याकडे गेल्या वर्षी दोन आंबे शिल्लक आहेत, ते बी मारखाऊन मारखाऊन साली काळ्या पेटल्या त्या.
हो बर होय
कोया इथे त्या बी एका बाजूला निसटून गेल्या त्या.
हा
असं ना. मग आता काय करतोस?
मग माझ्या बरणीतील लोणच्याची फोड खातोस?
तुझी बरणीतली लोणच्याची पुढे उकारण्यात होत.
खा की खा खा, तुझ्या नरड्यात माघार येते.
नको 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 आई.
बाळा त्याची तू लोणच्याची फा फोड खाऊ नकोस.
हा
खरं गेल्या वर्षी माझा वाईट खाराय खातोस का?
बरणीतला आई आई त्या बरणीतल्या खाली आळ्या झाल्या, आळ्या आळ्या.
बरणीतला खाय. हो बाळा. का तू त्या नरड्यात वृत्त्याच्या वेळी राळ्या झालेल्या. अरे भाकरी संग खायचा, कालवण नसलं तरी चालते. तू का तू का सारखा बोलताल तू
या या त्याच्याकडे बघू नको.
कशाला त्याच्या ना
करून ठेवलं वय इथं दोघांनी पार तुमच्या नादा लागणार आहे.
कशाला त्याच्या नादा लागताय?
हा तुमच्या नादाला लागू
नको
ए माझ्या आईला काय बोलशील?
नको ना. आईला बोलशील, आईला बोलशील, बाला बोलशील.
इकडे इकडे बोंबडे इथं खांद्यावर टाकी इथं.
आल्या का तू काळा खडूक उमाळ्याचा झारा.
आता तर वंजळी पी या इकडं.
नालाय कुठले मूर्खा, लाड केला मग डोक्या बस बस बरोबर डोक्या बस बसा नाही
नको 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 नको
नको
बसा
नको.
नको, जरा खाली बसता का बसतो.
नाही नाही डोक्या बसा. एवढी तयारी केली सर खाली बसताना जरा बसतो.
बसना म्हणजे बी मारताय, नाही बसना म्हणजे मारताय.
हा अरे डोकं काय
माझं झालंय सुताराच्या किकऱ्यागत, ठोकताना वरनं निवार ठोकतोय आणि निघणं म्हणजे खाईनं बी ठोकतोय.
हो
डोकं फोडून घेऊ का? डोकं फोडून घेऊ का?
दगड आणून देऊ का?
अरे तरी होऊन जाऊ का?
तिकटीला पैसे देऊ का?
आता काय करून घेऊ?
आता काय नाही, ढाब्यावर जेवण आणले फक्त खाऊ रे.
अरे नालायका, माझा उपवास आहे ना आज.
आज उपवास आहे, मा शिंगुळ देऊ का खायला?
माझा उपवास आहे. शिंगोळी खा की तू एकटाच खा की रे शिंगोळी. हा
कुणाच्या शब्दानं, कुणाच्या पैशानं मी इतकी वडताण करीत नाही.
तुम्ही लई गोड बोलताय असं ना?
हा
नाही तुम्ही करूच नका, वडाताण करू नका, नाही तर पुचकन गांडीत जीव जाईल तुमचा. नका तुम्ही वडाताण करूच नका.
मला कल्पना आहे त्याची, मी आपली शिस्तीत, मी गडबड करीत नाही.
असं ना? हा हा बर बर बर.
हो म्हणून बोलायचं झालं तर आपली शिस्तीत बोलायचं.
हवालदार तुम्ही किती वर्ष झालं नोकरी करता?
बरेच दिवस झाले या ठिकाणी नोकरीला त्या.
म्हणजे आम्ही तुम्हाला लेकरा समान समजलेलं आहे, आहे का नाही?
अगदी बरोबर. मग आता तुमच्यापाशी आम्ही लाड करायचं नाही तर करायचं कोणापाशी?
अरे पण हा लाड आईचा आहे का असला? आहे का तुम्ही बाळाच्या मापात आहे का?
तुम्ही सागर आहे, सांगतो ना.
ती बाळ आहे का? असे ना महाराजांना.
नदी आली पोटात, तुम्ही सागर आहे म्हणताय.
हा पोटात हो मी सागर आहे.
वडाला नदी आली, आम्ही दोघं हागलो, म्हणजे पोटात घेतलं का त्या सागराच्या?
पोटात पोटात तुला हा काय का मरियाचा गोळा उठला जाईल.
माळाला का तिथं हागाय गेलाय?
अहो सांगतोय सांगतोय तुम्हाला.
हा
हा येत आहे हो माझ्या संग.
मी मी येत नाही. नाही नाही नाही, तुमच्या संग मला टाइम नाही. महाराजांना काय सांगायचं?
हा
राणी सरकारचं आगमन झाले, राणी सरकार येत आहे, लगेच जाऊन सांगा.
ते माझं काम आहे. ए नांगरगट्ट्या इकडे, त्यांच्यावर ध्यान ठेव, काहीतरी उचा विचार दिली.
काय झालं? का काय त्या भंगारवाले आहे देवी आले का? त्यांच्या गळ्यात डाग आहे, कोणतरी उचलून घेऊन जाईल. मी आहे ना, जा आणि व्यवस्थित जाऊन सांग, सांगितले त्याप्रमाणे.
मी जातो.
तुझ्यावर विश्वास नाही.
वैरव जाऊ का?
हा जा.
आई साहेब आले पण त्यांचं अंग बाहेर आले.
महाराज अगोदर वरडतो इकडे.
इकडे इकडे काय जाऊन सांगितलंस?
पुढे
अंग बाहेर आलं म्हणून सांगितलं आई साहेबांनी.
आल्या का तुला बोलता येत नाही, निदान मला सांगायचंच.
मग काय म्हणले काय?
आगमन.
हा आगमन आगमन आगमन.
हा अंग बाहेर आलंय, सर बाजूला सर. येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू.
आज संघ वजन पाहिजे नाही विचार.
होय, त्याने जाऊन सांगितलं अंग बाहेर आलंय.
काय तुम्ही दोघं बसवताय का? करा तेवढं तरी काम, तुम्हाला बी काय काम नाही, उद्योग नाही, तेवढा तरी धंदा करा इथं आल्यानंतर. हा अंग बसवतो.
अंग बसवतो मी, त्याचं काय नाही, त्याच्या आजीनंच मला शिकवले.
कुठलं काम सोडू नकोस तू, तू समध्या कामात हुशार राहा, ते सुद्धा काम कर.
अंग बसवायचं सोपं आहे.
कसं काय तुला माहिती आहे त्यातलं?
हातभट्टीचा दारूचा धंदा बघायचा, वड्याच्या कडेला किंवा नदीला पहिल्या धारेची दारू घ्यायची उंजळीत आणि होतं त्या जागेवर दाबून बसवायचं.
तुझ्या बाण बसवलं होतं आणि त्यांना नाही बसलं तर
चांगलं चांगलं.
कांद्याचं के का कांद्याच नाही, डॉक्टरच्याकडे नाही, माझा हात कंडा गोड.
डॉक्टर येड असेल बाबा, नाही का? तू एकटा शाना डॉक्टर येड आहे ती. असं
अहो त्यानं नाही बसलं तर साधा सोपा उपाय,
आणि त्यांना नाही बसलं तर
काय करायचं?
कांद्याचं किलताट घ्यायचं, त्याची चुंबळ करायची, अंग ज्याचं भारत येते त्या पेशंटला घ्यायचा, चुंबळी बसवायचा आणि नुसतं वरनं खांद दाबायचं.
बर, चांगलं चांगलं बाबा. इथं कुणाचं असलं तर सांग. आणि नंबर बिंबर ते कार्ड बिर्ड काढलेस का कसलं?
ए कार्ड नाही माझं, सगळं बिगर लायसन्स.
असं बिगर लायसन्स असं काय?
अहो मला परवानाच आहे, कुठलं बी काय करा, सरकार म्हणते परवाना.
बर बर बर. ए बाबा अंग बशीव नाहीतर बाहेर काढ, तुला काय करायचं ते कर.
झालं का?
महाराजांना सांगायचं राणी सरकार त्वरित येत आहेत, परदेशात जाऊन सांग, वेळ नाही मला, लगेच जाऊन सांग.
बर थांबतो, जातो जातो.
तिथं काय आहे?
आल्या का तिथं बटवा आहे, त्याच्यात आणखी दोन सुपाऱ्या आहेत त्या.
बरं मग का तुला करायचं?
का आला होतास का
हा त्यांनी पाठवले, त्यांनी सांगितलं मी आता तुरीत नाही त्या म्हटले.
तुरीत तिथे काय शाळवान देते
आल्या का तोरीत जरा
का तिची शिर्डीत जात आहे मी?
त्वरित.
चल बघा.
ओ इकडे. त्यांनी सांगितले तुम्हाला परवानगी कशाला पाहिजे?
असे ना माझे, अहो माझं, अहो माझाच आहे, माझंच आहे, आमचं आहे सर.
आज राजे कुणाचे, धनप्रिय कुणाचं, राजवाडा, जमीन जुमला, आम्ही दोघं आहे का नाही?
हो हो
मग तुम्हाला म्हटले परवानगी कशाला पाहिजे, जाते निशी यान भेटा.
असे ना सर बाजूला मी जाते.
हा नाही, मला त्यांनी सांगितले तू जा त्यांच्या संगत आणि घेऊन ये.
काय म्हणलंस?
तू जा त्यांच्या संगत आणि त्यांना घेऊन ये.
अरे तसे म्हणले नसते, तू जा आणि राणी साहेबांना घेऊन ये.
मग तेच म्हणले मला, तू जा त्यांच्या संगठन घेऊन ये.
संग नाही, राणी साहेबाला घेऊन ये असे म्हणले असते.
मग तेच ते म्हणले तू जा त्यांच्या सोबत आणि घेऊन ये.
असे ना
या.
हवालदार, आता किती वाजले रे?
आता दोन अडीच वाजायले.
है ना, मला महाराज कसे काय दिसले नाहीत राजवाड्यात?
हो, म्हणजे तुम्हाला महाराज नाही दिसले?
हा नाही ना दिसले मला महाराज,
असल्या अडीच वाजता मी महाराज दिसलेले नाही ते.
मला महाराज दिसले नाहीत ना, नाही दिसले ना.
नाही हे हे काय पीर बसवलंय?
बिल अरे
नाही, तुमची चूक नाही. आपण पिराला केलं होतं नवस, ते नवस जिंकलं आणि त्यांना काय म्हणतात, तुम्ही गलब घालतो.
हो हो हो
मग गलब घालून राहिलेल्या कापडात त्यांनी शर्ट शिवलाय.
हा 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 म्हणजे असं झालं का? मंडळ काट कसर केली पाहिजे, प्रजा चालवायची, राज्य चालवायचं म्हणजे काट कसर केली पाहिजे का नको?
तर अहो तंबाखू मागून खाते ते आतापर्यंत.
आमच्या अब्रू घालूच असते रे नालायका, अब्रू घालतोस का?
आहे का तुम्हाला?
मागून खात होती
आहे पहिलीच नाही.
पहिलीच नाही होती आम्ही.
नाकापुदा भाव काय आहे का तुला पहिली अक्कल?
कुणाला कुणाला म्हणतोस, कुणाला म्हणतोस?
आमच्या दोघांचा
जा आता इथं थांबू नका, महत्वाचं बोलायचंय मला, खाजगी बोलायचे.
बोला, पण कोंबड्यासारखा चटका करा.
छे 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 नाही नाही नाही, मला चटका चालत नाही,
माणूस बघून शब्द झाड बघून खाव, त्यांना चटका नाही जमत.
नाही चालत मला.
विश्रांती पाहिजे.
हा
तरी किती किती वेळ लागतो?
पाच सात तास,
आ या या या
हे तुझ्या गडबडीमुळे तू असा वा थकलास बघ.
म्हणून तुला मी सांगितले पाच सहा तास गेलं का नाही की तुझ्या अंगा अंगी लागणं त्याला कारण हीच आहे ती.
हे कसं काय
पाच सहा तास नाही का माझा जीव घोटाळला होता परवा दिवशी.
म्हणून सांगतोय, तू नादाला लागू नको, हे तुझं काम नव्हती.
पाच सात तास कशाला बोलायला? कधी तर बोलायला भेटत नाही. राजे कधी तर सारखे असं का राजवाड्यात त्यांना सारखं काम असतं. माझ्याच कधी बोलायला वेळ असतो का? नानाच्या बुडका तुम्हाला काय मिळणार आहे?
आईला गिरणीचा पट्टा तुटल पण तुझं तोंड काय बंद राहायचं नाही.
तुमचं नाही का वाण नाही तर गुण शेजारी तुमच्या आहे म्हणल्यानंतर तुमचं काहीतरी उचललं पाहिजे ना, व्यर्थ जाणार समजा तुमचं नाही शिकलं तर, नाही का? म्हणून मला का फार वेळ लागतो बोलायला.
ह्या तुम्हीच करून आणले बे.
हो हा मला मला सांगितलं त्यांनी मला.
ह्या तुमच्या कोण?
आई अरे बायको त्यांची आई.
होय, हा कुठे दिल्या त्या?
अरे आमची दारू पत्नी.
हा खाली तिसंगी
नव कुठल्या केल्या त्या?
अरे ग्वाल्हेरच्या.
बघे ग्वाल्हेरच्या केल्या त्या. I I I लांब पडाय गेला खर्चाकडनं खर्चाकडनं.
ए कशाला? हा खर्च त्यावेळेस केला, भरपूर खर्च केला त्यांनी मला.
मग आता केवढ्याच देणार आहे?
ने तशीच काय बसावी का?
ही काय काढली
या इकडं.
राणी सरकार,
बोला महाराज.
तुम्हाला का दरबारमध्ये बोलवलं?
का बोलवलं?
आपली दोन मुलं त्यांच्या शिक्षणाची चौकशी करायची आहे.
असं?
होय. काय रे छोटा सिंग, कोटा सिंग, दोन मुलं बोलवून घ्या.
घेतो ना. आ बा युवराज, हा युवराज, युवराज या या. आ ताईंना बी घेऊन या. हा ताई आल्या ना.
हवलदार, का रे?
आ बाबासाहेबांनी ना मासाहेबांनी आपल्याला बोलवले दरबारात.
आज अचानक?
आता त्यांचं काम आहे, आता आम्हाला काय करणार आहे तेव्हा.
ठीक आहे.
या ताई, या ना. या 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 या.
सदा.